प्रकारे केले त्यांनी चांगल्या प्रकारे नियोजन केलेलं आहे. या नियोजनामध्ये त्यांचा मोलाचा वाटा आहे. आमच्या बाळा जाधवांचाही मोलाचा वाटा आहे. त्यांचे सगळे सहकारी त्यांचाही या ठिकाणी मोलाचा वाटा आहे.
महाड आसनपोई गावात आसनपोई केसरी बैलगाडा शर्यतीचं आयोजन. बैलगाडी शर्यतीमध्ये लहान गटात प्रथम क्रमांक शेडगे कोंड तर मोठ्या गटातील प्रथम क्रमांक पटकावला नातेगावच्या बैलगाडीनं. महाड तालुक्यात सध्या बैलगाडा शर्यतींचं आयोजन मोठ्या प्रमाणात होत आहे. आज महाड तालुक्यातील बैलगाडा शर्यती नाव लौकिक असणाऱ्या आसनपोई गावात आसनपोई केसरी नावानं बैलगाडा शर्यतींचं आयोजन करण्यात आलं होतं. मध्यंतरी काळात बऱ्याच वर्षापासून बैलगाडा शर्यतींचं आयोजन करण्यात आलं नव्हतं. मात्र यावर्षी गावातील तरुणाईनं गावामध्ये सिग्मोत्सवाच्या पार्श्वभूमीवर बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलं. अतिशय सुंदर असं आयोजन असणाऱ्या या बैलगाडा शर्यतीमध्ये तालुक्यातील लहान गट आणि मोठा गट अशा अनेक बैलगाडा धारकांनी सहभाग नोंदवला. खेळमेळीच्या वातावरणात या बैलगाडा शर्यती पार पडल्या. या बैलगाडा शर्यतीसाठी अनेक मान्यवरांनी उपस्थित यामध्ये छोटा गट आणि मोठा गट असे दोन गट पाडून दोन्ही गटांना वेगवेगळे बक्षीस देण्यात आले. यामध्ये छोट्या गटामध्ये राजेश गुणाजी वाडकर शेडगे कौंड यांनी प्रथम क्रमांकाचं पारितोषिक पटकावलं, तर मोठ्या गटामध्ये अनंत भिकू चालके नाते यांची गाडी अटीतटीच्या लढतीमध्ये प्रथम क्रमांकावर येत मोठ्या गटाचा प्रथम क्रमांक पटकावला, तर द्वितीय क्रमांक बाबासाहेब चव्हाण यांची गाडी द्वितीय क्रमांकावर आली. सर्वच बैलगाडा शर्यत धारकांचं आसनपोई गावामार्फत स्वागत करण्यात आलं. त्यामुळं बऱ्याच वर्षानंतर का होईना आसनपोई गावात आसनपोई केसरी बैलगाडा शर्यतीच्या मार्फत बैलगाडा शर्यतींचा थरार पाहायला मिळाला. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
प्रकारे केले त्यांनी चांगल्या प्रकारे नियोजन केलेलं आहे. या नियोजनामध्ये त्यांचा मोलाचा वाटा आहे. आमच्या बाळा जाधवांचाही मोलाचा वाटा आहे. त्यांचे सगळे सहकारी त्यांचाही या ठिकाणी मोलाचा वाटा आहे. मुंबईमध्ये पैसा ठेवला आहे बाळा पवार. जेव्हापासून कमिटीत आले अतिशय चांगला पैसा कमवलाय त्यांनी. चला सगळ्यांनी बाजूला व्हा. पब्लिकला बाजूला व्हायची विनंती. जोरात चल, वाढव वाढव वाढव, पुढे जाऊ दे, थांबवायला पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, थांबवा. आणि साई आशिष मस्के गाड्या सगळ्यांनी बाजूला व्हा. पब्लिकला बाजूला व्हायची विनंती करतोय, बाजूला व्हा. गाडी गाडीवर बसलाय तो आप्पा, आप्पा पवार, माजेरीचा आप्पा पवार. चला पुढच्या वाढव वाढव, मागची गाडी आली, वाढव. साई आशिष मस्केच्या गाडीसाठी टाळ्या वाजतायत. गावातली गाडी आहे बघा.
चला, आशिष मस्केंची गाडी आली, जोरदार टाळ्या होऊ द्या.
वाढव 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 वाढव. आप्पा आला, आप्पा आट, पहिला आट, पहिला आट, पहिला आट, पहिला आट. ओके झाला, झेंड्याचं काम ओके झालंय, राहू द्या नका शोधू आता, झालं ओके. चला गाड्या शोधा थांबा.
ही गाडी अनिल बाबासाहेब तुझ्या नावावर चालली होती प्रवीण तांबडेची. थांबवून धरा गाडी, थांबवून धरा. सीमारेषेवर गाडी थांबवा. सिटीवाले भालेकर काय रे जरा थोडा चला बाजूला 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 जाऊ द्या. पिंट्या कोणा यांचा पिंट्या, वाढव गाडी वाढव. बैलाचं नाव नाजूक आणि मालक पण नाजूक. बघा बसलाय कसा नाजूक. इफ्तेखार एका दिसाने मर्याय प्रसन्न. गाड्या जोडून तयार ठेवा.
व्यासपीठासमोरील जे पुरुष प्रेक्षक आहेत, कृपया ती जागा रिक्त करा. महिलांसाठी राखीव आहे व्यासपीठा.